जय भीम, जय ज्योती, जय क्रांती. मी आपलीच संगीताताई वानखेडे. या बोलू जरा, कसे आहात सर्व? मजेत ना? असायलाच हवे. ताई, तुमचा विरोध करण्याचं कारण काय माहिती का तुम्हाला? हे थोडंसं मला ज्ञात होतं किंवा मला माहिती होतं माझा विरोध का होत असतो ते मला नेहमी माहिती होतं, कारण ते मी भोगत आली आतापर्यंत. हा, त्याचा तो तिरस्कार, तो विरोध, ते सगळ्या गोष्टी मी भोगत आली आतापर्यंत, त्यामुळे मला ते माहिती होतं. परंतु तरीही काही ज्येष्ठ मंडळींचं असं म्हणणं आलं की नाही ताई, तुम्ही हा विषय मांडावाच, आमची इच्छा आहे. आणि त्यांच्या इच्छेखातर मग म्हटलं चला हरकत नाही, तुमची इच्छा आहे ना तर विषय मी मांडणारच. विषय असा आहे ना की काय झालं माहिती आहे का, मी वारंवार सांगितलेलं आहे, माझा जन्म हा अत्यंत गरीब कुटुंबामध्ये झालेला आहे. हो, अत्यंत गरीब कुटुंबामध्ये झालेला आहे की ज्या घरामध्ये एक वेळचं जेवण भेटणं सुद्धा मुश्किल, अशा घरामध्ये माझा जन्म झालाय. फार हालाकीची परिस्थिती. पाऊस आला तर गुडघ्या इतकं पाणी साचत होतं. हो, अगदी ज्या घरात खायाचे वांदे त्या घरात माझा जन्म झाला. परंतु माझे विचार मात्र फार वेगळे होते, हे अगोदरपासूनच, लहानपणापासून म्हटलं तरी हरकत नाही. आणि मग त्या विचारांना विरोध हा अगदी पहिल्यापासून गावातनं झालेला आहे. मला असं वाटतं 26 जानेवारीला शाळेमध्ये डान्स घेतले जायचे प्रजासत्ताक दिनाला, तर शाळेमध्ये बरं का, तर त्यावेळेला फक्त फार पैसेवाले लोक, गावातले श्रीमंत किंवा त्यावेळेला एखादं पद त्यांना असलेलं काहीतरी, अशा लोकांच्याच मुली डान्स करत होत्या शाळेमध्ये. गरिबांच्या मुलींनी डान्स करायचा नाही, त्या पण एक दोन मुली, जास्त नाही. आणि मग तिथे मी सहभाग घेतला डान्समध्ये, मी सहभाग घेतला आणि मी त्या मुलीपेक्षा चांगला डान्स केला. बघा, मी त्या मुलीपेक्षा चांगला डान्स केला शाळेत, चौथीमध्ये होती मी, मला आठवतंय चांगलं. आणि प्रथम पारितोषिक मला मिळालं. आणि गावातून जे लोक आलेले होते कार्यक्रम बघण्यासाठी 26 जानेवारीला शाळेत, तर अगोदर माझा डान्स झाला आणि नंतर तिचा डान्स झाला. आता विषय असा, त्यावेळी म्हणजे परिस्थिती फार हालाकीची त्यावेळेला, खूप खूप हालाकीची. म्हणजे 5 रुपये 10 रुपये बक्षीस लोक देत होते बघा, बसायला बघायला आलेले लोक, तर त्यांच्याकडे तेवढेच पैसे असतील, कारण परिस्थिती फार हालाकीची. आणि पहिला डान्स माझा झाला आणि ते बक्षीस मला त्यांनी देऊन टाकलं. आता दुसऱ्या डान्सला बक्षीस द्यायला प्रत्येकाकडेच ते नव्हते, किंवा असेल तरी आता आपण हिला देऊ शकत नाही किंवा नाही द्यायचं तिला, ही गरीबाची पोर आहे ना, मग हिलाच द्यायचं, असं म्हणून पैसे जास्त बक्षीस असे माझ्याकडे उरले, माझे जमा झाले आणि तिचे कमी झाले. परंतु गावातल्या सरपंचाने काय केलं माहिती का, तिला जास्त पैसे दिले आणि मला कमी दिले. हे बसलेल्या लोकांनी बघितलं, कारण खाली त्यावेळेला फार म्हणजे असं काही स्टेज वगैरे नसायचं, शाळेचा ग्राउंड असायचं, त्या ग्राउंडच्या तिथे लोक पब्लिक बसलेली असायची, पुढं पाठीमागं अशा खुर्च्या असायच्या, त्याही लोखंडी खुर्च्या माहिती असेल तुम्हाला, आणि पुढं पब्लिक बसलेली असायची असं. तर ते लोकांना, बसलेल्या लोकांना दिसत होतं, फार जवळून असायचे ना ते लोक, की हिचं बक्षीस जास्त आलेलं आहे तरी पण तिला देण्यात आलं. म्हणजे मला एक उदाहरण सांगायचं. आणि त्या मुलीला आणि तिच्या बापाला सुद्धा फार राग आला माझा, की हिने हिच्यापेक्षा डान्स कसा काय चांगला केला, करू कशी काय शकते, अरे घरात खायचे वांदे, प्रॅक्टिसला यांच्याकडं, म्हणजे त्यावेळेला मला शाळेत जी प्रॅक्टिस होत होती माझी तीच, तिला तर घरी सगळं काही होतं, स्पीकर वगैरे नाही का, सगळं तिच्या घरी होतं, माझ्या घरी तसं काही नव्हतं. शाळेमध्ये जी प्रॅक्टिस घ्यायची डान्सची तेवढीच माझी असायची. कसं काय हे हिच्यापेक्षा चांगला डान्स करू शकते, आमच्याकडं पैसा पाणी सगळं प्रतिष्ठा पद सगळं काही, हिचा बाप गुराखी मजूरदार, घरीच झोपडी, कसं काही करू शकते. सुरुवात तिथनं झालेली माझी. मला एक छोटंसं सांगायचं विरोधाला. त्याच्यानंतर लग्नानंतर ज्या वेळेला पुण्याला आले लग्न करून, त्यावेळेला माझी जाऊ पण ब्लाऊज शिवायची आणि मी पण ब्लाऊज शिवायची. मी गावाकडे ब्लाऊज शिकलेली, माझी जाऊ इथं ब्लाऊज शिकलेली. माझं थोडंसं गावाकडचं फिनिशिंग एवढं छान नव्हतं किंवा कटिंग छान नव्हतं. मी माझ्या जावेला सारखं म्हणायची, ताई मला शिकवा ना इकडचं कटिंग, मला येतं शिवायला, फक्त थोडंसं कटिंग. माझी जाऊ नव्हती शिकवत मला. हिला जर शिकवलं तर माझा धंदा बसेल. मी हुक लावायला जायची त्यांच्याकडे, त्यांनी ब्लाऊज शिवले, ताई मी हुक लावून देते तुम्हाला, ताई मी काजे बटन करून देतो. आणि असं करून करून मी ते शिकले तिचं कटिंग. तिने मला बसून कधीच कटिंग दाखवलं नाही, ती जे करायची ना ते मी शिकले आणि त्याच्यावर मग मी शिवायला लागले. तिथे डोकं फिरलं जावेचं माझ्या, कसं काय ही माझ्यापेक्षा चांगलं शिवू शकते, असं कसं, मी क्लास लावला, मी इतके दिवस झाले आणि पहिल्यांदाच म्हणजे, आणि सगळे कस्टमर माझ्याकडे वळाले. म्हणजे मी कुणालाही उलट त्यांच्या कस्टमरला म्हणायची मी माझ्याकडे येऊच नका, तुम्ही त्यांच्याकडेच जा. सख्खी जाऊ बरं का माझे. विरोध कसा सांगते तुम्हाला, विरोध जे आहे ना, आता काय करू, आहे हो मी टॅलेंटेड आहे, मी हुशार, पटकन डोक्यात बसतात माझ्या काही गोष्टी किंवा मला नवीन काही गोष्टी शिकण्याची आवड असते, नाही का? परंतु त्या गोष्टी मी समाजाच्या हितासाठीच त्याचा वापर करते. मी कधीच त्या गोष्टींचा चुकीच्या गोष्टींसाठी वापर करत नाही. त्यानंतर जे काय माझ्या आयुष्यात घडलेले ते मी वरच सांगितलेले, आता मला पुन्हा पुन्हा ते सांगायचं नाही. परंतु त्यानंतर ज्या वेळेला मी ह्युमन राईट्समध्ये गेले ना, चाकणमध्ये असताना, त्यावेळेला असं झालं की बऱ्याच महिला माझ्यासोबत जोडल्या गेल्या. चाकणमधल्या खूप खूप महिला, तरुण मुलं खूप जोडलेत. आणि विषय असा झाला की सगळ्यांचे अध्यक्ष मी होते, सगळे माझ्या अंडर जोडलेले होते. त्यांना त्या गोष्टीचं दुःख, बरं त्याहीपेक्षा जास्त दुःख याचं की आम्ही गाववाले, आमच्या इथं करोडो रुपयाचे बंगले आणि सगळं काही आमच्याकडे असताना पोलीस स्टेशनला गेले की हिला सगळ्यात जास्त मान सन्मान भेटतो, शासकीय कार्यालयात गेले की हिला मान सन्मान भेटतो, अगदी रस्त्यानं जर चालत असेल तर अगदी लोक उभं राहून तिला आदर सन्मानाने नमस्कार घालतात किंवा विचारपूस करतात. कसं काय असं होऊ शकतं? त्या माझ्यासोबत राहायच्या बायका, परंतु बरं का खदबद असं कसं? आता ज्यांच्या थ्रू मी गेले होते ना त्यांच्या बहिणीला तर फार माझा राग की माझ्या भावाच्या थ्रू ही बाई गेली आणि मी त्याची सख्खी बहीण, पण मला कोणीच ओळखत नाही, तर त्याला मी काय करणार ना? मला जे तिथं आम्हाला ट्रेनिंग देण्यात आलेलं होतं ते ट्रेनिंग अगदी मी पूर्णपणे त्याचा उपभोग घेतला त्या ट्रेनिंगचा, किंवा मी ते अगदी शिकले कसं ट्रेनिंग दिले ते पूर्णपणे आत्मसात केलं मी. आणि त्याच्यानंतर मी जसं आम्हाला ट्रेनिंग दिलं होतं त्या पद्धतीत मी काम करायला लागले. तुम्ही घाबरत होते शासकीय अधिकाऱ्यांना बोलायला, मी घाबरले नाही, मी घाबरले नाही. मी खंबीरपणे त्यांना प्रश्न विचारायचे, गोरगरिबांसाठी मी पुढे जायचे. त्यामुळे लोकांना हे पटलं, माझं काम लोकांना आवडत होतं. कालांतराने असं झालं की दररोज माझे बॅनर चाकणला लागायला लागले. म्हणजे कुणीतरी आमच्या याच्यामध्ये ह्युमन राईट्समध्ये प्रवेश करायचं आणि जो कोण प्रवेश करेल मग तो आता माझा फोटो तिथं लागायचाच त्याच्यासोबत, त्या व्यक्तीसोबत. आणि ते खटकायला लागलं सगळ्यांना, अरे हे कसं काय झालं असं, हे कसं काय होऊ शकतं? माझा जर वाढदिवस असेल तर राजगुरुनगरपासून ते पुण्यापर्यंत बॅनर लागायचे माझे. कोण लावत होतं मलाही माहिती नाहीये. हजारो केस मी सोडवत होते महिन्याला, दररोजच्या शेकडो केस माझ्याकडे येतात म्हणायला हरकत नाही. एवढ्या केस मी अगदी कुठेही न जाता माझ्या ऑफिसमध्ये बसून सोडवत होते. मला जायची गरज नसायची कुठंच, मी खरं सांगते. मी कुठंच जाऊन असा धिंगाणा घालायचा, राडा घालायचा मी कधीच केलं नाही असं, कधीच नाही. मी जिथं बसलेली आहे ना माझ्या ऑफिसमध्ये, मी तिथनं फोन लावून फक्त कायदेशीररित्या काय होऊ शकतं तुम्ही जर त्याचं काम नाही केलं, त्याचे सगळे पेपर ओके आहे, त्याच्याकडे सगळं आहे, मग तुम्ही जर नाही केलं तर मग मी पुढं जाते, बस मी एवढंच समोरच्याला सांगायचे. आणि तो व्यक्ती समोरचा शासकीय अधिकारी बोलायचा, ताई नाही तुम्ही पाठवून द्या त्यांना, त्यांचं काम होऊन जाईल. जिथं लोकांना 50-50 हजार 1-1 लाख रुपयाची मागणी करायची शासकीय अधिकाऱ्यामध्ये, त्यांची काही कामं असतील अडलेले ते करून घेण्यासाठी, मग ते जमिनीचं अगदी नोंदी असेल, 7/12ची फेरफार, नाव लावणं असेल वगैरे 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 बरेच कामं त्याच्यामध्ये, काय कुणाला कशाचा जन्माचा दाखला काढायचा असेल, अगदी अगदी ह्या सगळ्या गोष्टींसाठी. आणि आता मी ज्या एरियामध्ये काम करत होते, चाकण विभाग हा फार गुंठा मंत्र्यांचा किंवा पैशावाल्यांचा तो एरिया, आणि लोकांचे ज्या वेळेला फुकट कामं होत होते तेही इज्जतीमध्ये, त्यावेळेला लोक मग मला त्याच्यामधल्या मोबदल्यात पैसे द्यायचे की ताई आता ह्या कामाला मला त्याला तरी द्यावं लागत होते ना, मग त्याला 50,000 द्यावं लागत होते ना, तुम्ही 10,000 घ्या. मी कधीच कुणाला पैशाची मागणी केली नाही, पण मला मात्र प्रेमाने लोक ठेवून जायचे आणि मी त्या पैशाला कधीही हात लावत नव्हते. माझ्या ऑफिसला एक मुलगी होती, तिला म्हणायचे ठेवून दे बाबू, किंवा मी बऱ्याच लोकांना असंही सांगायचं की जर फार भला मोठा असेल जमीनदार तर मग मी त्याला सांगायची की नको मला हे पैसे नको तुमचे, परंतु जर माझ्याकडे एखादी पीडित व्यक्ती आली, गरजू व्यक्ती आली तर मी तुमच्याकडे पाठवेल, त्याची काय असेल त्याला ती मदत करायची. तेव्हा तुम्ही म्हणायचं नाही की बाबा मी ताई तुम्हाला एवढेच देणार होतो, याची एवढ्याची गरज आहे, मी करू शकत नाही, मी अजिबात ऐकून घेणार नाही. आणि ती लोक सुद्धा अगदी आनंदाने हो म्हणायची, ताई पाठवून द्या तुम्ही, काही हरकत नाही. असंही बराच वेळा व्हायचं. त्या कामातनं आम्ही बऱ्याच गरीब लोकांच्या मुलींच्या मदत लग्नासाठी मी मदत केली त्या पैशातनं. त्या पैशातनं खूप गरजू लोकांना मदत करायचो आम्ही. कधीच मी ते पैसे घरात वापरले नाही, कधीच नाही. हा, मी पैसे कुठले वापरले, जे जमीन खरेदी विक्रीच्या व्यवहारामध्ये मला 2% मिळायचे, देणारा आणि घेणारा दोघांकडनं, ते पैसे माझे होते, हक्काचे असायचे ते माझे, ते पैसे मी वापरत होते. हो, परंतु विषय काय झाला माहिती का तिथेही, की अरे असं कसं राहावं, ही कशी शिक्षणीचं सातवीच, आधारीला कुणाचाच नाही, बापीचा भिकारी, सासरचे लोक हिच्या विरोधात, सासरच्या लोकांचा हिला सपोर्ट नाही, कसं काय असं, कुठल्या पुढाऱ्याचा हिच्या डोक्यावर हात नाही, कोणाच्या बापाला भीत नाही. हे फार खटकायचं, फार खटकायचं. हो, मी अधिकाऱ्यांना ओरडायची, अधिकाऱ्यांवर मी दादागिरी करायची, पण कधी ज्या वेळेला एखादा अधिकारी एखाद्या पीडित महिलेवर किंवा एखाद्या पीडित व्यक्तीवर अन्याय करत असेल तर विनाकारण मी दादागिरी कधीच कुठं केली नाही, कधीच नाही. तो माझा स्वभावच नाही, नाहीच आहे.
नाही करणार पण. आणि माझ्या स्वतःसाठी तर कधीच जात नाही मी पोलीस स्टेशनला, खरं सांगते मी. आता मला जावं लागतंय ना, मला लाज वाटते, माझ्यासाठी जायची गरज पडली ना मला, काही जरांगेचे कार्यकुत्रे असतील किंवा काय आणखी, मला फार बॅड फील होतोय की यार मी हा वसा ज्या वेळेला घेतला होता त्याच वेळेला मी शपथ घेतली होती की मी याचा उपयोग माझ्या स्वतःच्या स्वार्थासाठी कधीच करणार नाही, आणि आता मला ते जावं लागतं. बरं, पोलिसांनाही माहिती की वानखेडेताई कधीच स्वतःच्यासाठी येत नाही. मी आताही गेले तरी ते लोक हा बोला ते काय म्हणता, मग ज्या वेळेला बापरे चला हरकत नाही, कधीतरी तुमचं सुद्धा काम करण्याची आम्हाला संधी मिळाली. ते कधीच असा कंटाळा करत नाहीये, कधीच नाही. हे जे आहे ना, हे म्हणजे दिलंय लोकांनी, ओढून ओरबडून नाही घेतलं मी. मला मला फॉलो करा, मला सबस्क्राईब करा किंवा मला लाईक करा, अजिबात नाही. ज्याला पटत असेल त्याने लाईक करायचं. आपण कुणाच्याही विचारांवर बंधन आणू शकत नाही, लक्षात ठेवा. प्रत्येकाला त्याचे स्वतंत्र विचार असतात, प्रत्येकाला.